नमस्कार मित्रांनो, ज्योतिष मार्गदर्शन या चॅनलमधून आपलं स्वागत आहे. आज आपण सिंह राशीचं जानेवारी 2024चं भविष्य पाहणार आहोत. हे भविष्य पाहत असताना मे महिन्यातील ग्रहांचे बदलानुसार काय आहेत ते आता आपण पाहायचं आहे. तसंच बघायचं झालं तर आपल्या कुंडलीत गुरु हा नवम स्थानात आहे, शनी हा ग्रह सप्तम स्थानात आहे आणि तसंच बघायचं झालं तर सिंह राशीला रवी, बुध, गुरु, शुक्र हे प्रगतिकारक आहेत. तसेच राहू, केतू, नेपच्यून हे कष्टदायक असणार आहेत. आता आपण या ग्रहांनुसार आपल्या पत्रिकेत होणाऱ्या ग्रहांनुसार होणारे बदल व त्या होणारे त्रास याविषयी आपण सविस्तर व्हिडिओ पाहूया. व्हिडिओ पाहत असताना आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवीन नवीन व्हिडिओ टाकायला आणखीन प्रेरणा मिळते. आता आपण भविष्य पाहायला सुरुवात करूया. या महिन्यात उद्योग व व्यवसायाच्या दृष्टीने सिंह राशीच्या व्यक्तींना हा महिना अतिशय यशदायक असणार आहे. या महिन्यात आपण व्यवसायाच्या दृष्टीने नवीन एखादा बदल केलेला असेल तर त्या बदलाचा आपल्याला नक्कीच चांगला परिणाम आपल्याला दिसून येणार आहे. तसंच बघायचं झालं तर व्यवसायाच्या दृष्टीने व उद्योगाच्या दृष्टीने हा महिना अतिशय चांगला तर असणार आहे, पण नोकरी करणाऱ्यांसाठी मात्र हा महिना आपल्याला या महिन्यात थोडेसे नोकरीत कष्ट करावे लागणार आहेत. कारण आपल्याला गेल्या महिन्यातील केलेल्या कष्टाचं चीज या महिन्यात आपल्याला दिसून येणार आहे. त्यामुळे या महिन्यात आपल्याला नोकरी व व्यवसायाच्या दृष्टीने दोन्ही दृष्टीने हा महिना अतिशय आपल्याला थोडासा चांगला असणार आहे. तसंच बघायचं झालं तर सिंह राशीच्या व्यक्तींच्या संतती असणाऱ्यांसाठी आपल्याला आपल्या मुलांची साथ मात्र यावेळेला नक्कीच चांगली लाभणार आहे. या महिन्यात आपल्याला त्यांच्या प्रगती झालेली दिसून येणार आहे. तसंच बघायचं झालं तर सिंह राशीच्या व्यक्तींना जानेवारी महिन्यात ग्रहसौख्याच्या दृष्टीने अतिशय उत्तम महिना हा असणार आहे. या महिन्यात आपल्याला ग्रहसौख्य अतिशय उत्तम मिळणार असून घरातील वातावरण आनंदित असणार आहे. तसंच बघायचं झालं तर सिंह राशीच्या व्यक्तींना आर्थिक आणि जमीन व्यवहाराच्या बाबतीत बघायचं झालं तर आर्थिक आणि जमीन व्यवहाराच्या दृष्टीने शेतीत मात्र आपला थोडासा पैसा खर्च होणार आहे. तसंच पैशाच्या बाबतीत थोडीशी चणचण असणार आहे, कारण ते टाळायचं असेल तर थोडीशी चैनीची वृत्ती आपण टाळायची. या महिन्यात एखादे जादाचे ओव्हर खर्च शक्यतो टाळायचे आहेत. तसंच बघायचं झालं तर दाव्याच्या आणि इस्टेटीच्या बाबतीत मात्र एखादी भानगड बाहेर येण्याची या महिन्यात शक्यता आहे. तसंच बघायचं झालं तर ह्याच काळात आपल्या हातून देवदर्शनासाठीही प्रवास घडणार आहेत.
सिंह राशीच्या व्यक्तींच्या विद्यार्थ्यांसाठी हा महिना अतिशय उत्तम असणार आहे. या महिन्यात आपल्याला केलेल्या प्रयत्नांना चांगले यश प्राप्ती मिळणार आहे. तसेच बघायचं झालं तर स्पर्धा परीक्षा असणाऱ्यांना ह्याच्यात यश प्राप्ती होणार आहे. सिंह राशीच्या व्यक्तींना जानेवारी महिन्यात आरोग्याच्या दृष्टीने मात्र हा महिना अतिशय चांगला असणार आहे. या महिन्यात आपलं आरोग्य सुधारणार आहे. तसंच बघायचं झालं तर या महिन्यात आपणासाठी एकंदरीतच हा महिना थोडासा प्रगतिकारक असणार आहे, कारण आरोग्यातही सुधारणा आहे. आर्थिक घडीच्या बाबतीत मात्र थोडीशी चणचण असली तरी व्यवसाय व नोकरीतही थोडीशी सुखददायक आपल्याला असणार आहे. मुलांचीही साथ मिळणार आहे. तसंच बघायचं झालं तर घरातीलही वातावरण अतिशय चांगलं असणार आहे. एकंदरीतच ह्या महिन्यात आपण थोडंसं <clears throat> खर्चावर नियंत्रण ठेवलं तर त्यात आपल्याला चांगला महिना अतिशय जाणार आहे. ही व्हिडिओ आपण राशीनुसार पाहिली आहे. प्रत्येकाने आपल्या पत्रिकेतील कुंडलीनुसार आणखीन उपासना केली तर त्यात थोडासा त्रास कमी होतो. तर आपणाला अधिक माहिती हवी असेल तर आपण कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद.